वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. डी वाय एस पी अनिल लाड यांना राष्ट्रपती पदक जाहीर. कुंडलगावचे सुपुत्र आणि सध्या पालघर येथे पोलीस उपाधीक्षकपदी कार्यरत असलेले अनिल लक्ष्मण लाड यांना प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला गुणवत्तापूर्ण कार्यासाठी राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलं आहे. मुंबईसह नवी मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी आणि रायगड येथे उत्कृष्ट सेवा बजावलेले डी वाय एस पी अनिल लाड यांच्या गुणवत्तापूर्ण कार्यासाठी सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती पदक जाहीर झाले. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे पदक त्यांना देण्यात येणार आहे. पोलीस सेवेतील हे एक सर्वोच्च पदक मानले जाते. वयाच्या एकविसाव्या वर्षी पोलीस उपनिरीक्षकपदी भरती झालेले लाड हे त्यांच्या गुणवत्तापूर्ण सेवेसाठी सर्व परिचित आहेत. त्यांनी नुकतीच पोलीस निरीक्षक पदावरून पोलीस उपअधीक्षकपदी पदोन्नती झाली आहे. यापूर्वी त्यांना पोलीस महासंचालक पदकासह इतर सदतीस पारितोषिकांनी सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे. पोलीस सेवेसह त्यांचा शैक्षणिक व्यासंगही दांडगा आहे. रसायनशास्त्रामध्ये बी एस सी सोबतच त्यांनी L L B, M B A अशा पदवी प्राप्त केलेल्या आहेत आणि पुढेही त्यांचे शैक्षणिक कार्य चालूच आहे. ते कुंडलमधील डॉक्टर पतंगराव कदम विकास सोसायटीचे माजी चेअरमन नंदकुमार लाड, सुनील लाड यांचे धाकटे बंधू आहेत. पदक जाहीर झाल्यापासून त्यांच्यावर कुंडल आणि परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.